मंडळी, bigg boss marathi या कार्यक्रमामुळे लोकप्रिय झालेला मराठी अभिनेता jay dudhane याने नुकतंच मराठी कलाविश्वात एंट्री घेतली. yed lagla premach या मालिकेत तो खलनायकाची भूमिका साकारतोय. पण मंडळी, सगळं काही सुरळीत चालू असतानाच अचानक अभिनेता जय दुधाणेच्या वैयक्तिक आयुष्यात एक दुःखद घटना घडली. ते म्हणजे जय दुधाणेच्या वडिलांचे निधन झाले. त्याच्या वडिलांचे हृदय बंद पडल्याने म्हणजेच कार्डियाक अरेस्टमुळे त्यांचे निधन झाले. याबाबत जयने भावूक पोस्ट शेअर करत त्याच्या सर्व चाहत्यांना माहिती दिली. यात जयने म्हटलंय की कधीच वाटलं नव्हतं मला तुमच्याबरोबर ही गोष्ट शेअर करावी लागेल. 24 जूनच्या मध्यरात्री मी माझा सुपरहिरो हृदय बंद पडल्यामुळे गमावला. हा सुपरहिरो केवळ आमच्या कुटुंबासाठीच नव्हे तर ओळखीच्या प्रत्येक माणसासाठी खूप महत्त्वाचा होता. त्यांना नेहमी त्यांचा प्रामाणिकपणा आणि कायम मदतीसाठी तयार असणारा स्वभाव यासाठी ओळखलं जायचं. समाजकार्य करणं ही त्यांची आवड होती. कधी ते पैशांसाठी मागे गेले नाहीत. त्यांनी कायम एक चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न केला. माझे सर्व मित्र त्यांना अनिल काका बोलायचे, तर त्यांचे सगळे मित्र त्यांना अनिलभाई म्हणायचे. माझ्या वडिलांना ओळखणारे सगळे त्यांना आता शेवटचं पाहू शकतात. ते नेहमीच आपल्या सगळ्यांच्या हृदयात आणि मनात कायम राहतील. पण यापुढे 24 जून हा माझ्या आयुष्यातील सर्वात वाईट दिवस असेल, कारण मी फक्त माझे वडील नाही तर माझा एक सच्चा मित्र, माझे पालक आणि एका खऱ्या माणसाला गमावला आहे. खरा आणि सच्चा माणूस काय असतो याचं उत्तम उदाहरण माझे वडील होते. चांगला माणूस म्हणजे काय याची जणू ते व्याख्याच होते. मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की उद्या त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी उपस्थित राहा. पप्पा, माझं तुमच्यावर कायम प्रेम असेल. तुम्ही जिथे असाल तिथे देव तुमच्या पाठीशी राहो आणि तुमचं नेहमी कल्याण करो. तुम्ही कायम माझ्या हृदयात असाल. लव्ह you forever पप्पा, माझं तुमच्यावर प्रेम आहे. अशी भावूक पोस्ट जयने केली आहे. जयच्या या पोस्टनंतर इतर कलाकारांनी त्याखाली कमेंट करत त्याच्या वडिलांना श्रद्धांजली अर्पण करत दुःख व्यक्त केलंय. अभिनेता jay dudhane याचे वडील अनिल दुधाणे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.